नमस्कार. आज आपण एका अ, खूप सामान्य पण तितक्याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, मणक्याचे विकार. म्हणजे पाठदुखी, मानदुखी, अनेकांना याचा अनुभव असतोच. आपल्याकडे या विषयावरचा एक लेख आहे, मणक्याचे विकार, कारणे, लक्षणे आणि आयुर्वेदिक मार्गदर्शन. तर त्यावरच आज आपण जरा सविस्तर बोलू. आपण बघतोच की आजकालच्या धावपळीत, विशेषतः शहरांमध्ये, खराब रस्ते आहेत, तास न तास एकाच जागी बसून काम करतो आपण, यामुळे मणक्यावर खूप ताण येतो. हे तर खरंय. लेखात म्हटलंय तसं यामागे बरीच कारणं आहेत, जसे की मणक्याभोवतीचे स्नायू थोडे कमजोर होणं किंवा व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमची कमतरता आणि अर्थातच आपली जी बैठी जीवनशैली आहे ती. हे आपल्याला साधारणपणे माहीत असतंच म्हणा.
बरोबर, ही कारणं तर आहेतच, यात काही वाद नाही. पण मला वाटतं लेखात एक वेगळा आणि खूप महत्वाचा मुद्दा मांडला आहे, जो खास करून आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून येतो.
अच्छा, कोणता मुद्दा?
तो म्हणजे शरीरातील दोषांचा संबंध, विशेषतः पित्तदोषाचा.
वेदात नेमकं कसं पाहिलं जातं?
हो हो हे खरंच महत्वाचं आहे आणि थोडं वेगळं आहे समजायला. आयुर्वेद आपल्या शरीराकडे कसं पाहतं तर त्रिदोषांच्या संतुलनाच्या दृष्टीनं, वात, पित्त, कफ. आता पित्त म्हणजे काय, तर शरीरातली ऊर्जा जी पचन, चयापचय आणि उष्णता यांचं नियंत्रण करते. जेव्हा हे पित्त असंतुलित होतं, म्हणजे वाढतं, तेव्हा ते शरीरातल्या धातूंवर परिणाम करतं, अगदी हाडांवर सुद्धा.
हां हां
वाढलेलं पित्त हाडांमधली उष्णता वाढवून एक प्रकारे त्यांची झीज लवकर घडवून आणू शकतं असं आयुर्वेद मानतं.
अच्छा.
त्यामुळे ज्यांची पित्त प्रकृती आहे किंवा ज्यांच्या आहारात, वागण्यात पित्त वाढवणारे घटक जास्त आहेत, त्यांच्यात मणक्याचे त्रास लवकर सुरू होण्याची शक्यता असू शकते.
बापरे, हे तर नवीनच आहे माझ्यासाठी. आणि मग लक्षणं, ती तर बऱ्यापैकी ओळखीची असतील असं वाटतं, म्हणजे सतत पाठ दुखणं, मान किंवा खांदे जखडल्यासारखे वाटणं.
हो, अगदी.
चालताना थोडा त्रास होणं किंवा पाण्यात मुंग्या येतात बऱ्याचदा.
बरोबर. किंवा कधीकधी कमरेत एकदम अशी तीव्र कळ येते, लचक भरल्यासारखं वाटतं. आणि यात अनेकदा वातदोषाचाही संबंध असतोच.
म्हणजे वात पण.
हो, वात म्हणजे शरीरातली हालचाल आणि कोरडेपणा नियंत्रित करणारी ऊर्जा. मणक्याच्या त्रासात जी वेदना असते किंवा जखडल्यासारखं वाटतं, त्यात वाढलेला वातदोषही कारणीभूत असतो.
अच्छा, म्हणजे हे दोष एकमेकांशी संबंधित आहेत. तर मग आयुर्वेद फक्त लक्षणांवर काम करत नाही म्हणायचं, ते या मूळ दोषांवर लक्ष केंद्रित करतं. लेखात उपायांबद्दल काय म्हटलंय?
हो हो, नेमका हाच आयुर्वेदाचा गाभा आहे. लक्षणं कमी करायची, पण मूळ कारणांवर उपचार करून. लेखात अनेक उपाय सांगितले आहेत. पहिलं म्हणजे जसं आपण बोललो, वाढलेलं पित्त कमी करणारी औषधं.
उदाहरणार्थ? जसं की कामदुधा रस आहे, प्रवाळ पंचामृत आहे.
हम्म.
दुसरं म्हणजे हाडांची झीज भरून काढण्यासाठी आणि त्यांना ताकद देण्यासाठी काही खास वनस्पती, म्हणजे अश्वगंधा, शतावरी.
हम्म. हम्म.
यांना आयुर्वेद रसायन म्हणतं.
रसायन म्हणजे अ,
रसायन म्हणजे जे शरीराची ताकद वाढवतात आणि झीज भरून काढायला मदत करतात.
हं.
एक प्रकारे रिज्युमिनेट करतात.
समजलं. आणि आहाराबद्दल काही सूचना?
हो, नक्कीच. आहार खूप महत्वाचा आहे. आहारात स्निग्ध म्हणजे थोडं तेलकट, तुपासारखे पदार्थ आणि पौष्टिक गोष्टींचा समावेश महत्वाचा ठरतो. म्हणजे कसं तूप आहे, दूध आहे, खजूर आहेत. हे वात कमी करायला आणि हाडांना पोषण द्यायला मदत करतात.
हं.
आणि त्याचबरोबर काही योगासनं, पण ती खूप हळूवारपणे करायची.
हो, नाहीतर अजून त्रास व्हायचा.
अगदी. भुजंगासन आहे, मकरासन आहे.
हं.
ही आसनं मणक्याला हळूवार ताण देऊन तिथले स्नायू मजबूत करतात.
आणि अ, ते मसाज वगैरे करतात त्याचं काय? त्याचाही उल्लेख आहे का लेखात? हो, आहे ना. बाह्य उपचारांमध्ये तेलं खूप महत्वाची आहेत. महानारायण तेल किंवा तीळ तेल यांसारख्या तेलांनी हलका मसाज करणं आणि मग गरम पाण्याने शेक देणं. याने काय होतंय की स्नायू मोकळे होतात, तिथला रक्तप्रवाह सुधारतो आणि वातदोष पण शांत होतो.
अच्छा.
म्हणजे आतून औषधं आणि बाहेरून मसाज, शेक असा एकत्रित उपचार असतो.
हां. तर अ, या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की मणक्याचे त्रास जरी वाढताना दिसत असले तरी घाबरून जायचं काही कारण नाहीये. योग्य काळजी घेतली, जीवनशैली थोडे बदल केले, म्हणजे साधं पाठ सरळ ठेवून बसणं, थोडा नियमित व्यायाम आणि गरज पडल्यास आयुर्वेदासारख्या शास्त्राची मदत घेतली तर हे नक्कीच नियंत्रणात ठेवता येतं.
अगदी बरोबर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आयुर्वेद फक्त तात्पुरता आराम देण्यावर भर देत नाही. ते शरीरातल्या दोषांचं संतुलन साधून आणि हाडांना पोषण देऊन भविष्यात होणारी झीज थांबवण्यावर लक्ष केंद्रित करतं. शरीराची भाषा समजून घेणं आणि त्याची काळजी घेणं हीच गुरुकिल्ली आहे, असं लेखाचं पण म्हणणं आहे.
हे सगळं ऐकून एक विचार येतोय मनात. जर पित्ताचा आणि हाडांच्या झिजेचा इतका जवळचा संबंध आयुर्वेद सांगतं, तर मग केवळ आपली बसण्याची पद्धत किंवा व्यायामाचा अभाव एवढंच नाही, तर पित्त वाढवणारे आपले इतर अनेक घटक म्हणजे आपला आहार, आपला ताणतणाव, झोपेच्या सवयी या सगळ्याचा आपल्या मणक्याच्या आरोग्यावर नकळतपणे किती जास्त परिणाम होत असेल, नाही का? यावर नक्कीच आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.